छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेलं हिंदवी स्वराज्य सांभाळण्याची आणि ती वाढवण्याची फार मोठी जबाबदारी ती संभाजी राजांवर होती. तसे तर छत्रपती Sambhaji Maharaj शूर, हुशार, स्वाभिमानी राजे होते. परिस्थिती प्रतिकूल असली तरी तत्वांशी तडजोड न करणारा राजा आणि संकटात माणूस कसा ताठ राहू शकतो हे शब्दातून नाही तर कृतीतून दाखवणारा राजा. पण त्यांच्यासमोर होता मोगल साम्राज्याचा क्रूर बादशाह. त्याच औरंगजेबाला सोळाशे एकोणनव्वद साली संभाजी महाराजांना पकडण्यात यश आलं होतं आणि त्याला कारणीभूत होती मराठा साम्राज्याला लागलेली वाळवीसारखी फितुरी. पण नेमकी फितुरी कोणी केली हेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, आपलं रानपाखरू या चॅनेलवरती स्वागत करते. सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे अठ्ठ्याऐंशीच्या अखेर औरंगजेबाला एकही मराठा साम्राज्यातील किल्ला घेता आला नाही. औरंगजेब इतका व्यथित झाला होता की त्याने आपल्या डोक्यावरील पगडी जमिनीवर आपटली. त्या क्षणी त्याने शपथ घेतली, जोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना पकडले जात नाही तोपर्यंत तो बादशाहीचा ताज धारण करणार नाही. सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला संभाजी महाराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना रणनीतिक चर्चा बैठकीसाठी कोकणातील संगमेश्वर येथे बोलावले होते. ती बैठक संपवून ते रायगडाकडे निघाले असता फितुरीमुळे अचानक झालेल्या हल्ल्यात ते सैन्याच्या घेरावात पकडले गेले. इतिहासातील काही प्रसंग असे असतात जे केवळ घडामोडी नसतात, तर आजही प्रश्न निर्माण करतात. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे झालेली पकड हा असाच एक प्रसंग आहे. या घटनेभोवती अनेक वर्ष चर्चा होत आलेली आहे. फितुरी झाली का? कोणी केली? महाराज एवढे सहज कसे अडकले? या प्रश्नांची उत्तरं शोधताना आपण इतिहास ग्रंथासोबत साहित्याकडेही पाहतो. त्यापैकीच महत्त्वाचं साहित्यिक काम म्हणजे कादंबरी किंवा बखर. सुरुवातीला एक गोष्ट स्पष्ट करणं आवश्यक वाटतं. कादंबरी किंवा बखर थेट इतिहास ग्रंथ नाही. कादंबरी ही साहित्यिक लिहितात, पण ते घटनेकडे मानवी, भावनिक आणि राजकीय दृष्टिकोनातून पाहतात. आणि बखर म्हणजे समकालीन किंवा नंतर लिहिलेली ऐतिहासिक नोंद. याकडे आपण कधीच अंतिम ऐतिहासिक सत्य म्हणून बघू शकत नाही.
पण मद्रास बखर असं सांगते की सत्तावीस मार्च सोळाशे एकोणनव्वदनुसार दक्षिणेकडील ताजी बातमी अशी आहे की संभाजी त्याच्याच लोकांच्या फितुरीमुळे पकडले गेले. संभाजी महाराज फितुरीमुळे पकडले गेले ही बाब खरी आहे. मात्र नेमकी फितुरी कोणाची होती याबाबत आजही इतिहासात स्पष्ट आणि एकमताने ठरलेला निष्कर्ष आढळत नाही. यामध्ये जी नावं घेतली जातात ती पुढीलप्रमाणे: रामदास स्वामी, कवी कलश आणि गणोजी शिर्के. अलीकडे आलेल्या छावा चित्रपटामुळे आणि ऐतिहासिक कादंबरीमुळे प्रामुख्याने गणोजी शिर्के यांचं नाव घेतलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले व्याही पिलाजीराव शिर्के यांना असे आश्वासन दिले होते की त्यांच्या कन्या राजकुंवरबाई यांना पुत्र झाल्यानंतर देशमुखी वतन देण्याचा विचार केला जाईल. संभाजी महाराज छत्रपती झाल्यानंतर येसुबाईंचे वडील पिलाजीराव शिर्के आपल्या सैन्यासह स्वराज्याच्या मदतीस आले. त्यामुळे पिलाजीराजेंचे चिरंजीव आणि संभाजीराजेंचे मेहुणे गणोजी शिर्के यांना दाभोळच्या वतनाची अपेक्षा होती. मात्र स्वराज्यात वतनदारीची पद्धत बंद करण्यात आलेली असल्याने संभाजी महाराजांनी त्यांना वतन देण्यास स्पष्ट नकार दिला. यामुळेच गणोजी शिर्के दाभोळच्या वतनाच्या मुद्द्यावरून नाराज झाले, असा उल्लेख काही ऐतिहासिक साधनांमध्ये आढळतो. वतन न देणं हे संभाजी महाराजांचं धोरणात्मक निर्णय होतं, वैयक्तिक नाही. गणोजी शिर्के यांच्या पुढील भूमिकेबाबत इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. त्यामुळे थेट दोषारोप टाळणं ऐतिहासिकदृष्ट्या योग्य ठरतं. चिटणीस बखरीत असा उल्लेख आढळतो की दौलतराव शिर्के, गणोजी शिर्के, देवजी शिर्के इत्यादी सर्वजण पळून हबशात गेले. तेथून पुढे ते चहूकडे विखरले गेले आणि मुघल सत्तेकडे जाऊन चाकरी करू लागले. संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे कैद करण्यात आले ही घटना आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्या परिसराची भौगोलिक माहिती, खडानखडा ओळख प्रामुख्याने शिर्के घराण्यालाच होती. त्यामुळे गणोजी शिर्के यांचे मोगलांना काही प्रमाणात सहकार्य झाले असावे असा तर्क काही इतिहासकारांनी मांडलेला आढळतो.
संभाजी महाराजांची औरंगजेबाने अमानुष छळ करून हत्या केली आणि त्यानंतर एकोणीस ऑक्टोबर सोळाशे एकोणनव्वद रोजी रायगड मोगलांच्या ताब्यात गेला. त्यावेळी येसुबाई व इतर अनेक लोक कैद झाले. या काळात गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के हे मोगलांकडे चाकरी करत होते, हे ऐतिहासिक नोंदीमधून दिसून येते. मात्र असे असले तरी गणोजी शिर्के यांनी संभाजी महाराजांविरुद्ध थेट फितुरी केली असे स्पष्टपणे सिद्ध करणारा कोणताही ठोस पुरावा आज उपलब्ध नाही. इतिहासात असा एकही निर्विवाद संदर्भ आढळत नाही जो थेट त्यांच्यावर फितुरीचा दोष ठरवतो. हेही लक्षात घ्यावे लागते की त्या काळात अनेक मराठा सरदार विविध कारणांनी औरंगजेबाच्या दरबारात होते. त्यामुळे केवळ मोगलांकडे चाकरीत असणे हे फितुरीचे अंतिम प्रमाण नाही. संभाजी महाराजांना कैद करण्यात फितुरी झाली हे अनेक इतिहासकार मान्य करतात, परंतु नेमकी फितुरी कोणी केली याबाबत आजही इतिहासात ठोस आणि सर्वमान्य निष्कर्ष नाही. त्यामुळे या विषयावर आज तर्कांच्या आधारे आरोप केले जातात, ठाम निर्णय नाही. भविष्यात नवे ऐतिहासिक संदर्भ उपलब्ध झाल्यास या प्रश्नाचे स्पष्ट उत्तर मिळेल आणि अशीच आशा बाळगते.
जर का फितुरी झाली नसती तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेल्या हिंदवी स्वराज्याचा इतिहास काही वेगळा असता आणि आजच्या महाराष्ट्राचं रुपडं खूप वेगळं असतं.